रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नागोठणे येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या समोर असणाऱ्या इमारतीवर मोबाईल टॉवरचा मुद्दा दिवसागणित चिघळत आहे मनसेचे रोहा तालुकाध्यक्ष साईनाथ डुळे स्वतःच्या प्रश्नावर आमरण उपोषण केले होते मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्याने मनसेचे नेते अविनाश जाधव चांगलेच आक्रमक झाले अविनाश जाधव यांनी आज कार्यकर्त्यांसह रोहा तहसीलदार यांची भेट घेऊन सदरचे टॉवर हटवण्याची मागणी केली लवकरात लवकर टॉवर न हटवल्यास उग्र आंदोलन छेडू असा इशारा दिला मनसे रोहा तालुका प्रमुख साईनाथ धुळे यांनी पुढील आंदोलनाची तयारी सुरू केल्याने प्रशासन आता काय भूमिका घेणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे मला असं वाटतं की बघा ना तहसीलदार साहेबांनी स्वतः पत्र काढलं की चोवीस तासांच्या आत जेवढे अनधिकृत टॉवर आहेत ते काढा काढण्यात यावेत आणि चोवीस तासानंतर असं काय घडलं की तहसीलदार साहेबांनी त्यांची भूमिका बदलली आणि अनधिकृत टॉवर अधिकृत आहेत हे दाखवण्याचा ते, ते केवीना प्रयत्न करत होते आता पण आम्हाला आम्ही आम्ही एक पेपर त्यांना दिला तर ते मला म्हणाले परवानगी आहे परंतु ती परवानगी नव्हती तो अर्ज होता आम्ही ज्या समोरच्या कंपनीने अर्ज केला तो अर्ज होता तर तहसील तहसीलदार साहेब जर अज्ञानात असतील मग इथे गोर गरीब करायचं तरी काय मला असं वाटतंय की अनधिकृत गोष्टींना प्राधान्य देणं हे ते तहसीलदारांचं काम नाहीये मग पहिल्या चोवीस तासात हे सगळं अनधिकृत बांधकाम हटवा हे पत्र काढताना तुम्ही नक्की कुठल्या नशेत होतात हा प्रश्न आम्हाला पडलाय मी तुम्हाला सांगतो की जर आमचे महाराष्ट्र सैनिक याच्या बाबतीत उपोषणाला बसले होते त्यांच्या उपोषणाच्या स्थळी देखील कोणालाही भेट जायची इच्छा इच्छा देखील वाटली नाही की बाबा आपल्या जर आपण ज्या तालुक्याचे तहसीलदार आहोत त्या भागामधली जर काही तरुण मुलं उपोषणाला बसली असेल तर त्यांच्याकडे ज्ञान अज्ञान जे काय आहे तुम्ही जाऊन त्यांना भेटलं पाहिजे त्यांना समजून सांगितलं पाहिजे असं न करता त्यांनी त्या ते उपोषणाकडे पाठ फिरवली होती आमच्या महाराष्ट्र सैनिकांचा ज्यावेळेला मला कॉल आला त्यावेळेला मी उपोषण उपोषण करणं हे आपलं काम नाहीये आपण मी येतो आपण भेटूया नाही झालं तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पद्धतीने हे करून घेईल एक सांगतो जर गावातल्या लोकांना जर तो टॉवर नको असेल तर तिथे टॉवर होणार नाही आजपर्यंत तर या महाराष्ट्राचा इतिहास आहे जर स्थानिक लोकांना एका स्थानिक भूमिपुत्रांना जर एखादी गोष्ट नको असेल आणि ती जर बल बलडबरी लादण्याचं काम सरकारने केलं असेल तर त्या त्या वेळेला त्या सरकारचा नायनाट झालेला आहे त्या त्या भागातल्या तिथल्या तिथल्या राजकीय नेत्यांचा नायनाट झालेला आहे आमच्यावर एखादी गोष्ट लादू नका गरज आहे तर नक्कीच हे करा पण स्थानिकांचा जर विरोध असेल तर आम्ही तुमच्या विरोधातच काम करणार एवढं नक्की करायचं काय म्हणजे आम्ही पायी चालत गेलो आम्ही आंदोलन केली नेत्यांच्या गाड्या फोडल्या जे काय करायचं ते सगळं केलं पण महाराष्ट्रातल्या जनतेने पण या गोष्टीचा कोकणातल्या जनतेने पण विचार केला पाहिजे ना ज्या भागातल्या लोकांना तुम्ही निवडून देता त्या लोक त्या नेत्यांनी मागची वीसवी पंधरा पंधरा वर्षे कोकण रेल्वे कोकण हायवेचं काम चालू आहे आणि त्यांच्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे सो फक्त करून होणार नाही स्थानिकांची तिथं राहणाऱ्या लोकांची पण इच्छाशक्ती शक्ती असणं गरजेचं आहे जोपर्यंत लोक एकत्र येत नाहीत तोपर्यंत मला असं वाटलं की कुठलाही इतिहास घडत नाही त्यामुळे जोपर्यंत स्थानिक लोक या सगळ्या आमच्या आंदोलनात उतरत नाही तोपर्यंत तुम्हाला अशाच खड्ड्यातनं जावं लागेल एवढं नक्की तर सर्व समस्यांची सत्ता आहे हे एकमेव करून दिली आहे समस्या सगळ्या सत्तेतून सोडवल्या जातात विधानसभा निवडणुका आहेत आगामी निवडणुकांच्या माध्यमातून कशा पद्धतीने निवडणुकीत उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने येणारी निवडणूक लढणार आहोत तुम्हाला पूर्ण येत्या वीस तारखेनंतर सन्माननीय राजसाहेब ज्यावेळेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघतील त्यावेळेला तुम्हाला अंदाज येईल की मनसे कशा प्रकारे कामाला लागले आणि महाराष्ट्रात जेवढे मोठे आंदोलन झाले ते सर्वच आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उभे केले होते आणि त्यात यशही आलं तो महाराष्ट्रातली जनता ही सन्माननीय राजसाहेबांच्या वाटी खंबीर उभी आहे आणि येणारी निवडणूक मध्ये तर निवडणुकाच नाहीत तुम्ही जर मागाल तर मागच्या पाच वर्ष वर्षात ना जिल्हा परिषदेच्या जा निवडणुका झाल्या ना पंचायती समाजच्या नियुक्त्या झाल्या ना कुठल्याच निवडणुका नाही झाल्या शेवटची निवडणूक ही लोकसभेची झाली आणि त्याच्या व्यतिरिक्त लोकल निवडणुका कुठल्याच झाल्या नसल्यामुळे लोकांचा कौल कोणाला माहीत नाही पण मी पूर्ण खात्रीने सांगतो की महाराष्ट्रातली जनता ही सन्माननीय राजसाहेबांसोबत आहे आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लो विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक मोठा मोठा आकडा हा विधानसभेत असेल आणि तो विधान विधानसभेमध्ये जनतेच्या प्रश्न प्रश्नांवर आक्रमकरित्या काम करताना तुम्हाला दिसेल व्हिडिओ रिपोर्टर धमशेर सावंत के टीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आयडीवर देखील संपर्क करता येईल